नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीसची घोषणा नुकतीच करण्यात आलेली आहे. विविध सहा श्रेणींमध्ये हा पुरस्कार दिला जातो. आज आपण अशाच एका व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधणार आहे. रसायनशास्त्रासाठीचा नोबेल पुरस्कार नेमका कुणाला मिळाला आणि कशासाठी मिळाला हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करूया. चला तर पाहूया रसायनशास्त्रासाठीचा नोबेल पुरस्कार या पुरस्कार यावर्षी कोणाला मिळाला. रसायनशास्त्रासाठीचा नोबेल पुरस्काराची घोषणा आता नुकतीच करण्यात आलेली होती. Metal organic framework M O F एसच्या विकासासाठी यावर्षीचा नोबेल पुरस्कार रसायनशास्त्रासाठीचा देण्यात आलेला आहे. हा प्रत्येकी संयुक्तपणे तीन प्राध्यापकांना देण्यात आलेला आहे. त्यातले पहिले प्राध्यापक आहे सुसुमु कितागावा, हे जपानमधील क्योतो विद्यापीठाचे प्राध्यापक आहेत. दुसरे विजेते आहे रिचर्ड रॉबसन, हे ऑस्ट्रेलियातील मेलबर्न मेलबर्न येथील विद्यापीठाचे प्राध्यापक आहेत. तिसरे आहेत ओमर एम यागी, हे अमेरिकेतील युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया बर्कले येथील प्राध्यापक आहेत. या तिन्ही जणांना संयुक्तपणे रसायनशास्त्रासाठीचे दोन हजार पंचवीस सालाचे नोबेल पारितोषिक देण्यात आलेले आहे. अशा रीतीने आज आपण नोबेल पारितोषिक रसायनशास्त्र विभाग हा नेमका कोणाला मिळाला आहे आणि संयुक्तपणे तीन विजेते कोणकोणते आहेत, ते कोणत्या विद्या विद्यापीठाचे प्राध्यापक आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.